नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहे वर्षाअखेरी शेवटच्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरला मार्केटमध्ये जबरदस्त तेजी पाहायला मिळाली. याचा एकमेव कारण फक्त PCR data आणि मेटल सेक्टरमध्ये जबरदस्त तेजी असल्यामुळे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारची तुम्हाला फ्रेश खरेदीसह मार्केट एका नवीन लाईफ टाईम हायकडे जाताना आपल्याला वाटचाल करताना दिसून येत आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता सध्या सर्वात पहिले आपण बघणार आहोत ऑप्शन चेनमधला डाटा, त्यानंतर PCR level, त्यानंतर अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचे मोमेंटम आजच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाले. चला सर्वात पहिल्यांदा बघूया आपण ऑप्शन चेनचा डाटा कशा प्रकारे तयार झालेला आहे. तर या ठिकाणी सध्या सर्वात पहिले बघू शकता या ठिकाणी हे ऑप्शन चेन निफ्टीची ही सेन्सिबलची ऑप्शन चेन आहे. यामध्ये आपल्याला महत्त्वाचे लेवल कुठले राहते, टोटल ओपन इंटरेस्ट आणि OI change, म्हणजे टोटल ओपन इंटरेस्टमध्ये ओपन इंटरेस्ट कशा प्रकारे चेंज झाले हे आपल्याला दोन महत्त्वाचे कॉलम राहतात. तर सर्वात पहिले आपण काय केलेलं या ठिकाणी ही सेन्सिबलची ऑप्शन चेन घेतलेली आहे. यामध्ये फक्त स्ट्राईक प्राईस, LTP, त्यानंतर टोटल ओपन इंटरेस्ट आणि OI change, त्याबरोबर व्हॉल्यूम, हे तीन कॉलम आपल्याला आपल्या हिशोबाने मॉडिफिकेशन करून घेतलेलं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची लेवल होती आजची सकाळची 26,000. आता सकाळच्या याच्या डाटामध्ये बघितलं तर या ठिकाणी 26,000 ही लेवल एवढ्या मेक अँड ब्रेक होती, कारण या दोन्हीही ठिकाणी सारख्या सारख्या प्रमाणात पोझिशन तयार झाल्या होत्या. पुट साईडला सुद्धा तुम्हाला 1.5 करोडच्या जवळपास ओपन इंटरेस्ट आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळाला होता आणि कॉल साईडला सुद्धा तुम्हाला 1.5 करोडच्या जवळपास या ठिकाणी सकाळच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पहिल्या 5-10 मिनिटांमध्ये होता. परंतु मार्केट जसंही या 26,000च्या वरती सस्टेन झालं तुम्हाला जबरदस्त रॅली पाहायला मिळते. आता सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर 26,000च्या या पुट साईडला टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, या 2 कोटी 3 लाखाच्या जवळपास आहे. या ठिकाणी सध्या ओपन इंटरेस्ट किती आहे, 2 कोटी 3 लाखाच्या जवळपास टोटल ओपन इंटरेस्ट आहे. आजच्या डेटमध्ये 1 कोटी 55 लाख या ठिकाणी नवीन पोझिशन ॲड झालेली आहे. या ठिकाणी काय झालेलं आहे, 1 कोटी 55 लाखाच्या नवीन पोझिशन ॲड झाले आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन केलेली आहे. त्याच्या किती झालेला आहे, 1 कोटी 55 लाख. त्याचबरोबर 26,000, तर 26,000च्या या लेवलवर बघू शकता किती आहे डाटा, सध्याच्या कंडिशनला 56 लाख आहे आणि आजच्या दिवसामध्ये मायनस झालेला आहे. आणि जो काही 1 कोटीचा जवळपास ओपन इंटरेस्ट जो तयार होता तो आजच्या दिवसामध्ये बघू शकता या ठिकाणची लॉंग अनवाइंडिंगमध्ये तो शॉर्ट कव्हरिंगमध्ये तो कन्वर्ट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणच्या जेवढ्या काही पोझिशन मंदीसाठी होत्या सर्व या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत. जबरदस्त यांच्या शॉर्ट कव्हरिंगमुळे मार्केटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा मोमेंटम 26,150 ते 26,200च्या जवळपास येताना दिसून आले. आता आपण सध्या 26,150च्या जवळपास ट्रेड करत आहोत, म्हणजे 26,100च्या वरती आपण सध्या चांगल्या प्रकारे ट्रेड करत आहोत. तर या ठिकाणी बघू शकता 26,100वर सुद्धा पुट रायटिंग कशा प्रकारे तयार झाली आहे, 1 कोटी 33 लाख आणि 1 कोटी 11 लाख या ठिकाणी आजचा OI addition झालेला आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन तयार केलेलं आहे. म्हणजे हे चांगल्या प्रकारचे सपोर्टचं या ठिकाणी काम करत आहे असं या डाटावरून आपल्या लक्षात येत आहे. ठीक आहे, आता रेजिस्टन्स बघू शकता, रेजिस्टन्स साईडला आता 26,200 मागून जे मागच्या वेळेस जे आपण पाहिलं होतं मागील 2 ते 3 ट्रेडिंग सेशनमध्ये 26,200 स्ट्रॉंग सेलिंग झोन तयार झाला होता, परंतु या ठिकाणी डाटा बघू शकता आज फक्त 74 लाखाचा आहे.
म्हणजे आपल्याला या ठिकाणी आता सेलिंग प्रेशर खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते या दोन्ही साईडला. शॉर्ट कव्हरिंगसह तुम्हाला फ्रेश खरेदीमुळे मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम पाहायला मिळत आहे, कारण मार्केट एकदम हायर प्राईजला सस्टेन राहत आहे. आता थोडंसं अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचे मोमेंटम आपल्याला पाहायला मिळाले थोडंसं चार्टवरून बघूया. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही बघू शकता हा जो चार्ट आहे हा निफ्टीचा आहे. निफ्टीच्या चार्टमध्ये बघू शकता पहिल्या 5 मिनिटांमधली ही कॅन्डल आहे. थोडंसं ब्लॅकमध्ये गेले तुम्हाला जेणेकरून दिसेल. पहिल्या 5 मिनिटातली ही कॅन्डल आहे मोठीवाली. ठीक आहे, यामध्ये बघू शकता मार्केट कालपासून या रेजिस्टन्स लेवलपासून मार्केट काय होतं, या सपोर्टपासून या ठिकाणी सपोर्ट घेतला आणि मार्केट पुन्हा या लेवलपर्यंत आलं. त्यानंतर पुन्हा या रेजिस्टन्सपासून पुन्हा मार्केट बघू शकता या सपोर्ट लेवलपर्यंत येऊन पुन्हा सपोर्ट घेऊन मार्केटने फायनल क्लोजिंग या जवळपास म्हणजे कालच्या हायच्या जवळपासच या ठिकाणी आजची कालची क्लोजिंग दिली होती. आणि आज काय झालं आहे, कालच्या हायच्या वरतीच मार्केटने ओपनिंग दिलेली आहे. ठीक आहे, त्यानुसार मार्केटमध्ये थोडंसं आपल्याला करेक्शन या रिट्रेसमेंटसुद्धा दिसलं, परंतु 25,971 जे की आपली रेजिस्टन्स एरिया जो हा त्यानंतर सपोर्टचं चांगल्या प्रकारे काम केलं. जसं की आपण पाहिलं जो पहिल्यांदा रजिस्टर आहे तो नेक्स्ट टाइम सपोर्ट होतो आणि जो नेक्स्ट टाइम जो सपोर्ट आहे तो रजिस्टन्सचं सुद्धा काम करतो. त्याचप्रमाणे बघू शकता या ठिकाणी या लेवलने रेजिस्टन्सचं काम केलं, परंतु जेव्हा मार्केट यावरती गेलं तेव्हा याने सपोर्टचं सुद्धा चांगल्या प्रकारचं काम केलं. मार्केटला एकही कॅन्डल या लेवलच्या खाली क्लोजिंग देऊ दिली नाही. ठीक आहे, आणि त्यानंतर जबरदस्त बघू शकता तुम्ही वन साईड रॅली आपल्याला या ठिकाणी अशी पाहायला मिळेल परफेक्टली आपल्या 26,150च्या लेवलपर्यंत. आता 26,200पर्यंत आणखी तुम्हाला टार्गेट या ठिकाणी मिळू शकते, कारण 26,100वर या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या पोझिशन ऑप्शन चेनमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. पुन्हा या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग फ्रेश बाईंगचं तुम्हाला 26,200पर्यंत आपण सहज या ठिकाणी पोहोचू शकतो. हे झालं निफ्टीमधलं. थोडंसं आता बँक निफ्टी सेन्सेक्समध्ये बघू शकता. तर सेन्सेक्समध्ये सुद्धा जबरदस्त तुम्हाला रिकव्हरी या ठिकाणी पाहायला मिळेल. सेन्सेक्सच्या चार्टमध्ये सुद्धा तीच कंडिशन जी आपल्याला निफ्टीच्या याच्यामध्ये दिसलं. पहिल्या 5 मिनिटातली कॅन्डल बघा या ठिकाणी अशा प्रकारच्या, त्यानंतर थोडंसं करेक्शन, पुन्हा मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंगचं फ्रेश तेजीकडे वाढतं इंडेक्सची. तर हे तुम्हाला एका इंडेक्सची जरी मोमेंटम लक्षात आली तर तुम्ही ओव्हरऑल मार्केटचं डायरेक्शन समजून घेऊ शकता. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका कुठली राहते तर ती राहते ऑप्शन चेन आणि PCR data. Option chain डाटासह तुम्हाला PCR या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून जर व्यवस्थित करता आलं आणि थोडंसं सेक्टरवाईज इंडेक्सवर जर लक्ष असलं तुम्ही परफेक्टली मार्केटचा ट्रेंड चांगल्या प्रकारे पकडू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये कालसुद्धा आपल्याला जबरदस्त तेजी पाहायला मिळाली. ठीक आहे, आता बँक निफ्टीमध्ये बघू शकता आपण जो मागील 30 दिवसाच्या ट्रेडिंग सेशनमध्ये 58,700 ही लेवल चांगल्या प्रकारे होल्ड केलेली आहे. किती दिवसापासून? मागील 30 ट्रेडिंग सेशनमध्ये ही जी लेवल आहे कोणची 58,700 ते 58,800 ही चांगल्या प्रकारे आपण होल्ड केलेली आहे. चांगल्या प्रकारचा सपोर्ट घेऊन मार्केट त्या लेवलपासून अप जाण्याचा नेहमी प्रयत्न करत आहे. आज सुद्धा आणि कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये सुद्धा बघू शकता मार्केटमध्ये या ठिकाणी सपोर्ट घेऊन आता 58,750चा सपोर्ट घेऊन मार्केट 59,000पर्यंत गेलं. त्यानंतर थोडंसं रिट्रेसमेंट करून 58,900पर्यंत आणि आजच्या याच्यामध्ये पुन्हा बघू शकता तुम्ही जबरदस्त रॅली आज आपल्याला अपसाईडलाच पाहायला मिळेल, जी की 59,700 पर्यंत आता सध्या आपल्याला तेजी पाहायला मिळेल. ठीक आहे. आता यामध्ये सुद्धा शॉर्ट कव्हरिंगचा सर्वात मोठा सहभाग राहील. त्यामध्ये आता तुम्हाला आजच्या दिवसामध्ये जसं आता रोज तुम्हाला FIचा सेलिंगचा डाटा दिसत होता त्याप्रमाणे आज तुम्हाला बाईंगचा डाटा दिसेल. ठीक आहे, कारण आता काल मंथली एक्सपायरीपर्यंत यांच्या बऱ्याचशा पोझिशन झाल्या आणि रोल ओव्हरमध्ये कन्वर्ट झाल्या, तर पुन्हा फ्रेश खरेदी त्यांनी चालू केली. हे झालं सेन्सेक्समधलं. आता या ठिकाणी बघू शकता फिन निफ्टी बँक निफ्टीलाच तो कॉपी करतो, म्हणजे फायनान्शियल सेक्टरचे दोन्हीही इंडेक्स असल्यामुळे तो सारख्या प्रमाणात समजा याच्यामध्ये मोमेंटम राहते. त्यानंतर मिड कॅपमध्ये सुद्धा जबरदस्त मागील बऱ्याच दिवसापासून मिड कॅपच्या इंडेक्समध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. त्यामुळे सुद्धा आपल्याला मार्केटवर याचा चांगल्या प्रकारचा इम्पॅक्ट आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी बघू शकता 200 पॉईंटचं मोमेंटम आज आपल्याला मिड कॅपच्या इंडेक्समध्ये पाहायला मिळतं. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो म्हणजे आहे की तो मेटल सेक्टर. मेटल सेक्टरमध्ये बघू शकता कालच्या याच्यापासून सुद्धा आपल्याला आज गॅप ओपनिंगसह एकदम हायर प्राईजला सध्या आपण ट्रेड करताना दिसत आहे. मेटल इंडेक्समध्ये कालसुद्धा एक लाईफ टाईम हाय नवीन आपल्या नावावर रेकॉर्ड केला होता आणि वर्षाअखेरी 31ला सुद्धा मेटलने नवीन लाईफ टाईम आपल्या नावी एक नोंदवलेला आहे. त्यानुसार तुम्हाला मोमेंटम सुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारचं दिसून येत आहे. ठीक आहे. आता या मेटल सेक्टरमध्ये चांगल्या प्रकारची तेजी असल्यामुळे सुद्धा मार्केटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं मोमेंटम चांगल्या प्रकारचं दिसून आलेलं आहे. आता याच्यामध्ये एकमेव रेंगाळलेला इंडेक्स आणि बऱ्याच दिवसापासून मार्केटवर सेलिंग प्रेशर दबाव बनवून ठेवण्याचं काम करणारा तो म्हणजे IT sector. IT सेक्टरमध्ये एवढं मार्केटमध्ये तेजी असताना सुद्धा हा सुस्तच आज पूर्ण एकदम लोअर प्राईसला सध्या ट्रेड करताना दिसून येत आहे. मार्केटमध्ये सर्व इंडेक्स तुम्हाला अपसाईडला गेलेले दिसेल, परंतु IT index त्याचं जे घराणं आहे मंदीकडे जाण्याचं सेलिंग प्रेशरमध्ये जो दबून आहे तो आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणखी याचा जर चांगल्या प्रकारचा जर इंडेक्समध्ये जर सपोर्ट मिळाला असता, निफ्टीमध्ये याचा जर सहभाग मिळाला असता चांगल्या प्रकारे तेजीचा, तर आज आणखी तुम्हाला 100 पॉईंटच्या जवळपास तेजी पाहायला मिळाली असती जबरदस्त. आणि आणखी उद्या जरी मार्केटमध्ये याने जर सपोर्ट केला IT इंडेक्सने तर तुम्हाला 2 दिवसामध्ये नवीन लाईफ टाईम आहे 2025च्या महिन्याच्या सुरुवातीलाच पाहायला मिळेल. याचं सुद्धा क्रेडिट मग तो जाईल थोडंसं IT सेक्टरला, कारण तो IT sector चांगल्या प्रकारचा एक मग मागून येऊन थोडासा सपोर्ट देण्याचं काम करेल, तेव्हा तो चांगल्या प्रकारचं एक मार्केटला अपसाईडला काढून देण्याचं कार्य या ठिकाणी तो करेल. ठीक आहे, अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला याच्यामध्ये दिसून येत आहे. आता या ठिकाणी बघू शकता हा जो डाटा आहे तुम्हाला चार्टवर दाखवते.
ही लेवल थोडीशी हायर साईजला गेलेली आहे आणि या ठिकाणी कधीही प्रॉफिट बुकिंग होऊ शकते मार्केटमध्ये. ठीक आहे, कारण आता PCR लेवलसुद्धा आपली चांगल्या प्रकारची एकदम हायर प्राईजला गेलेली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला कधीही या ठिकाणी अशा प्रकारचा डाटा या ठिकाणी दिसून येऊ शकेल. त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला एक या ठिकाणी डाटा दाखवू इच्छिते तुम्हाला सेक्टर वाईज. आता या ठिकाणी बघू शकता सेक्टर वाईज जर बघितलं तर मिड कॅप हे याच्यामध्ये ऑइल अँड गॅसमध्ये 2-2.5%च्या जवळपास या ठिकाणी तेजी पाहायला मिळाली. Forest, telecommunication, metal and mining. थोडंसं मला जे दाखवायचं थोडंसं बघूया याच्यामध्ये. बघू शकता आता हा जो आपले महत्त्वाचे इंडेक्स आहे आपल्या इंडियन मार्केटचे. ठीक आहे, तर हे जे इंडेक्स आहे याच्यामध्ये सर्वात बघू शकता एक नंबरवर मंदीमध्ये असलेला आजच्या टोटल मार्केटमध्ये जो इंडेक्स आहे तो आहे फक्त IT. कोण आहे? फक्त IT. IT इंडेक्समध्ये फक्त मंदी पाहायला मिळते, अदरवाईज सर्व इंडेक्समध्ये तुम्हाला थोड्या प्रमाणात का म्हणा पण जबरदस्त तेजी आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळते. सर्व इंडेक्स बघू शकता तुम्हाला की चांगल्या प्रकारचं 200, 250, 150 पॉईंटच्या जवळपास याच्यामध्ये मोमेंटम पाहायला मिळते. बघू शकता सर्वच इंडेक्स तुम्हाला पॉझिटिव्हमध्ये तेजी होताना दिसून येत आहे. परंतु IT sector जे तुम्हाला कालपासून किंवा मागील 5 ट्रेडिंग सेशनमध्ये मी सांगितलं की जो गेम चेंजर जो राहणार आहे मार्केटला, खरी दिशा देण्याचं काम जो करणार आहे मार्केटला तो IT sector. IT सेक्टरचा जर आणखी आणखी सपोर्ट मिळाला असता या ठिकाणी तर मार्केटमध्ये तुम्हाला आणखीसुद्धा चांगल्या प्रकारचं तेजी पाहायला मिळाली असती. परंतु थोडंसं IT सेक्टरच्या दबावामुळे मार्केट थोडंसं, परंतु तेवढा काही दबाव आजच्या याच्यामध्ये IT सेक्टरचा आपल्याला दिसून नाही आलेला आहे. ठीक आहे, त्यामध्ये सर्वात जास्त जे पर्सेंटेज वाईज जे पाहायला मिळालं त्याच्यामध्ये बघू शकता मेटल सेक्टर, कारण मेटल सेक्टरमध्ये एक नवीन लाईफ टाईम आहे या ठिकाणी लागलेला आहे. पहिला जर बघितला तर 52 वन डे हायलो, 52 वीक हायलो बघू शकता 11,216 या ठिकाणी किती केलेलं 11,216, आणि तो सुद्धा आजचाच आहे कोणत्या मेटल सेक्टरमध्ये, मेटल इंडेक्समध्ये. ठीक आहे, त्यानंतर निफ्टी PSEमध्ये सुद्धा 166 पॉईंटचं 1.72%चं या ठिकाणी मोमेंटम पाहायला मिळालं. त्याचबरोबर निफ्टी कॉमोडिटीमध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं मोमेंटम पाहायला मिळालं. एनर्जी, मिड कॅप, मीडिया या सर्व इंडेक्समध्ये आपल्याला 400-500 या एनर्जी सेक्टरमध्ये बघा 500 पॉईंटचं मोमेंटम पाहायला मिळालं. निफ्टी मिड कॅप 50मध्ये 218 पॉईंटचं मोमेंटम मिळालं. म्हणजे सर्वच इंडेक्समध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं तेजी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघू शकतो तुम्ही सर्व जेवढे काही तुम्हाला इंडेक्स या ठिकाणी आपल्याला मेजर इंडेक्स जे आहे आपले इंडियन मार्केटचे, या सर्व इंडेक्समध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळते.
फक्त एक IT index जर सोडला, फक्त IT index आजच्या ज्या भारतीय बाजारपेठेत फक्त IT index रेंगाळलेला आपल्या या ठिकाणी दिसून येत आहे. बाकी अदरवाईज तुम्ही बघू शकता Nifty pharma, Nifty auto, Nifty MNC, Nifty 50, Nifty consumption, Nifty bank, Nifty 100, Nifty FMCG, realty, financial service, Nifty 200, Nifty 500, Nifty small cap, Nifty next 50 या सर्व इंडेक्समध्ये आपल्याला जबरदस्त आज तेजी पाहायला मिळते. तर अशा प्रकारचं मोमेंटम मित्रांनो अदर सेक्टरच्या इंडेक्सवर तुम्ही लक्ष जर ठेवलं तर चांगल्या प्रकारचं मोमेंटम तुम्हाला मार्केटमध्ये कॅप्चर करता येते. त्यासाठी तुम्हाला PCR, option chain data आणि FIच्या ॲक्टिव्हिटीवर सोबतच सेक्टर वाईज इंडेक्सवर सुद्धा लक्ष असणे खूप महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये आज ओव्हरऑल चांगल्या प्रकारचं आपल्याला तेजी पाहायला मिळाली. वर्ल्ड बाहेर देशातील बघता यामध्ये डाव जोन्समध्ये थोडंसं आपल्याला 101 पॉईंटचं या ठिकाणी सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. म्हणजे या ठिकाणी थोडंसं सेलिंग प्रेशर वर्ल्ड मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं दिसून येतं. अदरवाईज डॅक्समध्ये 141 पॉईंटच्या जवळपास तेजी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, हा 3 डिसेंबरचा सर्व जो आहे आणि S&P 500 आणि डाव जोन्स याच्यामध्ये थोडासा आजचा डाटा थोडासा निगेटिव्ह दाखवता, परंतु गिफ्ट निफ्टीमध्ये बघू शकता चांगल्या प्रकारचं 172 पॉईंटच्या जवळपास आजच्या दिवसामध्ये तेजी पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला नेहमी पाहायला मिळते. यावरून आपल्याला एकच लक्षात येते की मार्केटमध्ये option chain, PCR, candlestick chart, technical चार्टसोबतच आपल्याला डाटासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, जेणेकरून आपल्याला मार्केटचा ट्रेंड पकडण्यास एकदम परफेक्टली एंट्री घेण्यास मदत होईल. ओके, धन्यवाद.